Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला उरलेल्या इडल्यांपासून मस्त फोडणीच्या इडल्या किंवा मसाला इडल्या करून दाखवणार आहे. त्यामुळे इडली सांबार केल्यानंतर तुमच्या इडल्या उरल्या तर या उरलेल्या इडल्यांचं काय करायचं याचं आता अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर इथे बघा, मी ह्या सर्व सात आठ दहा ज्या इडल्या उरलेल्या होत्या माझ्याकडे त्यांचे व्यवस्थित चाकूने असे काप करून घेणार आहे. चौकोनी चौकोनी असे तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला वाटेल त्या आकार तुम्ही हे तुकडे करून घेऊ शकता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लांब लांब देखील याचे काप करून घेऊ शकतात. तर इथे मी चौकोनी चौकोनीच काप करून घेणार आहे. तर व्यवस्थित बघा मी हे कापून घेणार आहे आणि उरलेल्या इडल्यांचं आता बिलकुल टेन्शन घेऊ नका. व्यवस्थित हे जी डिश आपण तयार करणार आहोत ती आवडीने मागून खाल्ल्या जाईल इतकी सुंदर भन्नाट चवीची ही डिश तयार होत आहे. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने ही डिश करून बघा. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे आणि तुम्ही जर ही फोडणीची इडली करत असाल तर तुम्ही यामध्ये काय काय ॲड करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा इथे मी एका ताटामध्ये स-, संपूर्ण इडल्या व्यवस्थित इथे कापून ठेवलेले आहेत आणि इथे बघा मी कांदा देखील चिरून ठेवलेला आहे, मिरच्याचे तुकडे करून ठेवले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर इथे कढई मी तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल घालून घेणार आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहे. ते देखील छान तडतडले की इथे मी मिरच्याचे तुकडे घालून घेणार आहे. बघा तर मिरच्याचे तुकडे देखील छान इथे तळून निघले की यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ताही छान फुलून आला तेलामध्ये की इथे आपण कांदा ॲड करून घेणार आहोत. कांदा ॲड केल्यानंतर तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये, आपल्याला छान असा व्यवस्थित परतायचा आहे. खूप जास्त मऊ पण होऊ द्यायचा नाही आहे कांदा आणि खूप जास्त असा कच्चाही राहू द्यायचा नाही, त्याचा कच्चेपणाही गेला पाहिजे आणि जास्त मऊ देखील झाला नाही पाहिजे. अशा पद्धतीने हा परतायचा आहे. तर तुमच्या घरातल्यांच्या आवडीनुसार किती तिखट लागतं तुमच्या घरी त्यानुसार इथे तिखट ॲड करा. तर इथे मी तिखट ॲड केल्यानंतर दोन ते तीन चमचे सांबार मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर मी एक चमचा धने जिरे पावडर देखील इथे ॲड केलेली आहे. तर तुम्हाला सांबार मसाल्याच्या ऐवजी तुम्ही म-, मॅगी मसाला ॲड करू शकता, पेरी पेरी मसाला ॲड करू शकता किंवा अजून कोणते तुम्हाला मसाले इथे ॲड करायचे असतील, कोणत्या फ्लेवरमध्ये तुम्हाला ही मसाला इडली खायची आहे ते त्यानुसार तुम्ही इथे मसाले सॉसेस ॲड करू शकतात. तर इथे बघा मी व्यवस्थित हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर यामध्ये इडली टाकून घेतलेली आहे, जी की आपण क-, कट करून ठेवलेली होती. तर ती व्यवस्थित इथे मसाल्यांमध्ये कोट होईल अशा पद्धतीने परतवून घ्यायची आहे आपल्याला. आणि छान डिश होते, जेव्हा परततो आपण तेव्हाच इतका सुंदर मसाल्यांचा वास देखील आपल्या घरभर दरवळतो आहे. तर ही डिश खातानाही इतकी छान लागते की कोणाला कळणार देखील नाही की तुम्ही ही उरलेल्या इडल्यांपासून केलेली डिश आहे. तर आपल्या इडलीमध्ये ऑलरेडीच मीठ असतं, तर इथे फक्त आपण जे वरून सांबार मसाला आणि तिखट ॲड केलेला आहे त्याला बॅलन्स करण्यासाठी इथे आपल्याला थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा. इथे सर्व भाज्या तुम्ही घालून बघा. सर्व भाज्या घातल्यानंतर मुलं ही इडली आणि त्या भाज्या देखील खातील. तर अशा पद्धतीने मी सर्व केलेली आहे सांबार आणि चटणीसोबत. तर तुम्ही देखील नक्की ही रेसिपी करून